रामगोड मार्गक्रमाने मार्ग जाणारे विरार गुहागर फलक क्रमांक पाच.
हम्म सावर्डा, चला जाऊया. सावर्डे. हा आहे सावर्ड्याचा बाजार. हे कसं आहे रे?
उपालतं का? उपालतं का? पाणी असतं बाहेर येतं का?
पाणी टाकून बघा आजी. चला, मिरची कशी आहे?
एकशे सत्तर आहे.
ही कोणती आहे?
संकेश्वर आहे.
एकशे सत्तर. आणि ती?
ती लवंगी आहे अडीचशे.
अडीचशे. आणि ती कुठली आहे?
रेशमपट्टा एकशे नव्वद.
एकशे नव्वद. म्हणजे या तीनच मिरच्या आहेत, काश्मीरी नाही आहे.
बेडगी ते दोन्ही संपले.
दोन्ही संपल्या. हे ठीक आहे, एकशे सत्तर बोलले ना. ही कलर पण आहे आणि तिखट पण आहे का?
कलर पण तिखट पण.
बापरे, केवढी मोठी विळी आहे. कशी आहे? हा सहाशे. पण हाय पण तशीच हा. मस्त. तर सावर्ड्याच्या बाजारातली ही माझी पहिली खरेदी आहे, जी मी चप्पल घेतली आहे दीडशे रुपयाला. Okay, thank you.
तूरडाळ भाऊ, तूरडाळ कशी आहे? एकशे दहा रुपये. हा, एकशे साठ रुपये. तरी म्हणलं एवढी स्वस्त कशी झाली. गावठी पावटे. हे पावटाच आहे ना? हा, तो कसा? एकशे साठ. धने कसे आहेत मावशे?
बोला.
धने
दाना दीडशे आहे, दोनशे आहे, दीडशे
हा पण दीड दीडशेचाच आहे. आणि बडीशोप
बडीचं अडीचशे आहे, दोनशे.
ही दोनशे वाली आहे. लसूण, लसूण कशी आहे?
लसूण दोनशेला किलो. खोबरं बी आहे एकशे वीस आहे, एकशे वीस.
एकशे वीस. खोबरं चांगलं आहे.
मी सांगते
सगळा मिक्स गरम मसाला कसा देणार?
दोनशेला पाव आहे, दोनशेला पाव.
दोनशेला पाव, सगळा मिक्स. खोबरं कसं आहे? एकशे वीसच आहे खोबरं बोलतो पण. तिखट कसं आहे?
काय पाहिजे? त्याला पाहिजे पाहिजे.
हे कसं आहे?
काश्मीर ताई शंभरला पाव आहे, हा नव्वदला पाव आहे.
आणि मिक्स गरम मसाला कसा देणार?
सगळं नीट शंभरला पाव आहे.
शंभरला पाव आहे ना? खोबरं कसं आहे रे? कमी नाही? शंभरने देशील? ठीक आहे. तर लसूणचा भाव काढूया. लसूण कशी आहे? लसूण
लसूण पन्नास पाव, शंभर अर्धा.
हे चिमुकले वाटा कसा आहे सांग?
शंभर रुपये.
शंभर रुपयाचा आहे.
सगळीकडे मसाला लावून दे,
सगळा मसाला लावून देतेस. ठीक आहे.
लावून देऊ.
थांब ग, मला अजून बाजार तर बघू दे.
काय करते तू? मिरची आलाय मला पण आता पाच किलो तीस
खोबरं कसं आहे? खोबरं अरे वा, तिकडे मिरच्या आहेत. चला बघूया, भाव काढूया. हो ताई, खोबरं कसं आहे? एकशे तीस. हे एकशे वीस आहे आणि हे एकशे तीस. का तर वाटी मोठी. अच्छा,
ती मोठी नाही, ते काळ्या पाटाची आहे, राजापुरी आहे.
कुठलं राजापुरी आहे हे? अच्छा, आता आपण तिकडे भाव काढला होता, संकेश्वरी एकशे सत्तर रुपयाने होते. इथे बघूया भाव. ही पूर्ण तुम्ही घेतली आहे का? ही ही काश्मीरी आहे का? कशी आहे? मस्त आहे. तीनशे रुपये. आणि ही कोणती आहे? काश्मीरीच आहे, तीनशे रुपये. हे ही कशी? ही काय माहिती कोणती आहे? ती पण दोनशे. पण ती कोणती आहे ग? आणि ती पण संकेश्वरी. गुंटूर दोनशे रुपये, दोनशे वीस रुपये. गुंटूर दोनशे वीस रुपये झाले. खोबरं मस्त आहे. कसं आहे? एकशे तीस. खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि वाट्या पण मस्त आहेत, मोठ्या मोठ्या. वाटीच बघा ना किती स्वच्छ आहे. तेच आहे का? छान आहेत हा गोटे पण. एकदम तेल असं ऑलरेडी बाहेर पडतंय याचं. छानच आहे खोबरं, खूप छान आहे. <laughs> मी तुला विचारलं तरीच म्हणलं ही काश्मीरी नाही आहे, ही बेडगी आहे, बेडगी जी तीनशे रुपये किलोने आहे. कसा आहे वाटा?
पन्नास सगळा घ्या आता शंभर.
शंभरला तीन.
व्हिडिओ बनवा तुम्ही.
कसा आहे जवळा? दोनशे रुपये किलो जवळा आहे. आणि काड कशी आहे? शंभर रुपये पाव. बोंबील एकशे वीस रुपये पाव.
जरा व्यवस्थित टाका हो.
काय का कचरा बिचरा नाही, बिंदास बिंदास घ्या तुम्ही.
कचरा नाही.
रस बीस काय भेटणार नाही बाई त्याच्यात.
जवळा कसा आहे?
तीनशे दोनशे ताई.
हा तीनशे वाला आहे आणि तो दोनशे.
तिथे घ्या विश्वनाथच्या इथे कशा रीत
बोंबील कसे आहेत ताई? पाचशे रुपये किलो. हे सगळे शंभरचे वाटे आहेत.
घेतली मी आता पन्नास.
कशी ही?
पन्नासला वाटा, शंभरला तीन.
हे तिन्ही वाटे शंभरचे तिन्ही वाटे आहेत. आणि तो
तो शंभरला एक, दीडशेला दोन.
छान आहे. मुंबईपेक्षा मस्त रेट आहेत. हम्म. तुमच्याकडे पण तोच सेम रेट आहे ना? शंभरला शंभरला तीन आणि हे द- दीडशेला दोन.
किलो घ्या, तीनशे रुपये किलो.
<laughs> याला काय म्हणतात?
माखला माखला.
आणि तो कसा आहे?
शंभर.
हो, छान. एवढा वाटा फक्त शंभर रुपयाला आहे.
दीडशेला जा, शंभर दे जा.
हलवा कसा आहे? हलवाच आहे ना तो? हा, कसा आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
पन्नास ना नंतर ये.
तर तिकडे सगळं भाजी मार्केट आहे. इकडे सगळी ओली मच्छी आणि इकडे सुकी मच्छी.
ये लवकर.
ए हे काय, कुठला मासा आहे? कसे आहे किलो? कसं आहे?
किलो अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये.
त्यांना दिला दोनशे, तुम्हाला पण दोनशे लावतो किलो. हो, एक किलो बोलली ते बघा कशी पाहिजे. किती पाहिजे? एकशे वीसला अर्धा, दोनशे चाळीस एक किलो हवे का तुम्हाला? कमी करू. चांगला आहे बोले.
अ, काड कशी? चारशे ऐंशी रुपये किलो. अ, सुकट दोनशे रुपये, ही अडीचशे रुपये. हे बोंबील चांगले आहेत. बोंबील कसे आहेत हो? हा,
नाही नाही, दोनशे
अच्छा, एकशे वीसला पाव आहे.
पाव किलो हवाय, कांदा टाकून फ्राय करायला नेला होता मी थोडा.
अरे पण सुट्टे नाहीत रे बाबा. आटकून घेतो बघ, आपण ते बघ पिशवी थंय भरलू, इकडे भरलू, ते बघ थंय भरलू, सगळं माझ्या गळ्यात टाकून.
काय करू? ही बघा, डेढ़ सौ डेढ़ सौ बराबर. सावर्ड्याच्या पुऱ्या बाजारामध्ये मला ही सुकट जी दीडशे रुपये किलोने भेटली. किती काढली? किती काढली? अच्छा, एवढी सारी निघाली. किती भरेल? एक किलो जास्त आहे.
किती घ्यायचे?
हा, अ, ही सगळीच भरा आजी.
किती घ्यायचे? हा बघते.
चांगली आहे ना?
हा, चांगलं आहे बघ.
बघू आता कशी भरते, नाही तर मला घरात घेणार नाही आजी, खराब दिली तर.
नाही खराब नाही, बघ आज काय आहे घाण काय,
<laughs>
एक घाण बघ किती काढ.
आजीने साफ करून दिली आपण,
मग
आजीने पूर्ण साफ करून दिली. हा केवढी तिकडे घाण निघाली आहे बघा. हा द्या बघू, हे घ्या, करा वजन.
त्यातली मांदली आण जरा अर्धा किलो. मग चांगलं जमा करे हा.
किती भरली? एक किलो. आई ग.
बाया मग आमच्या काय फोटो काढतेस का?
अरे बरोबर आहे ना, आता एवढा सगळा हारा उचलायचा म्हणजे साधी गोष्ट आहे का? मग
दिवसभर काम उन्हाचं भारी पडले
तेच ना.
लगेच आत ऊन पडले.
तर मी एकाच ठिकाणी नाही, तिकडे मी दीडशे रुपये किलो बोंबील घेतला आणि एक किलो नाही दीडशे रुपये किलो जवळा घेतला आणि बोंबील एक किलो दीडशे रुपयाने घेतले आणि शंभर रुपयाची काड घेतली. अशी झाली माझी सुकी मच्छीची खरेदी. आणि आता मी लाल मिरचीकडे चालले, कारण एकशे ऐंशी रुपयाप्रमाणे संकेश्वरी होती, जी बुधवारच्या मार्केटमध्ये सुद्धा मिळत नाही. आता मी तीच घेणार आहे, बघूया काय काय टाकलंय.
काय लक्ष देऊ दे आहे मी आता जरा पडला म्हणजे काय जरा सध्यापर्यंत अजिबात काय होत नाही. मी बसून
हा शंभर रुपयाचा आहे पाव. तुमचं आडनाव काय?
सावंत.
अरे वा, मग बिंदास, मग बिंदास.
हा
<laughs> अरे वा, एक मिनिट हा, वीस रुपयाचा.
घ्या घ्या,
कशाला काढते?
अरे मग काय छान दिसतं तर काढू नको.
छान दिसतो. ते लिंबूवाल्याचा प्रश्न आहे बोललो.
ठीक आहे, लसूण दीडशे रुपये किलो आहे. पुऱ्या मार्केटमध्ये मला दोनशे रुपयाचा भाव भेटला आणि मला ह्यांच्याकडे दीडशे रुपये किलोने मस्त लसूण मिळाले. अजून भाव वाढणार आहे, अडीचशे होणार आहे.
एकशे सत्तर आहे, एकशे ऐंशी आहे. एकशे सत्तर दिले, एकशे साठ दिले.
ही संकेश्वरी ना, ही गुंटूर आहे आणि हिचं नाव काय माझ्या लक्षातच राहत नाही.
दोनशे ऐंशी. ते रेशीम पट्टा बघा.
रेशम पट्टा.
हा लवंग आहे.
म्हणजे मी आता ही अडीच किलो घेते, ही अडीच किलो घेते आणि ही थोडीशीच घेते आणि खूप तिखट आहे. मिरची चांगली आहे ना भाऊ?
बिंदास सवाल. एकशे ऐंशी आहे, एकशे सत्तर रुपये. एकशे सत्तर.
सावर्ड्याच्या बाजारात मी केलेली ही मिरचीची खरेदी, जी मला दीडशे रुपयाने मिरची भेटली, अ, जे इतर मार्केटपेक्षा खूप रिझनेबल आहे. इवन सुकी मच्छीचा भावसुद्धा खूप अ, म्हणजे स्वस्त असा आहे. अ, तो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्या बघितलाच असेल, तुम्हाला कळलंच असेल. मी पाच किलो मिरची घेतलेली आहे आणि आता मी घरी चाललेली आहे. हा झाला सावर्ड्याचा बाजार.